श्री रामचरित्र चिंतन कथेचा रामभक्तांनी लाभ घ्यावा. कोपरगाव शहरातील मध्यवर्ती तहसील कार्यालय शेजारील मैदानात शुक्रवार दिनांक बारा जानेवारी दोन हजार चोवीस ते गुरुवार दिनांक अठरा जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीत दररोज सात दिवस सायंकाळी सात ते दहा वाजेपर्यंत त्र्यंबकेश्वर येथील शिवभक्त भाऊ पाटील यांच्या प्रवचनाने होणार आहे. कथेचे आयोजन जय जनार्दन भक्त व चांगदेवराव कातकडे, मिलन कुमार चव्हाण, मंगेश पाटील, दीपक कोटमे, पराग संधान, मनोज अग्रवाल, राजेश टोळे, विजय कडू, प्रशांत होन, संदीप कोयटे, हिरालाल महानुभाव, दिनार कुदळे यांनी केले आहे. या कार्यक्रमाला परमपूज्य स्वामी मधुगिरीजी महाराज, परमपूज्य स्वामी मठाधिपती रमेशगिरीजी महाराज व परमपूज्य स्वामी माधवगिरीजी महाराज यांचे आशीर्वाद लाभले आहे. यावेळी कोपरगाव शहरातील विविध भागात पदयात्रेच्या माध्यमातून रिक्षा फिरवत घरोघरी कथेच्या माहिती पत्रकाचे वाटप करून श्रीरामचरित्र चिंतन कथेचा सर्व भाविक भक्तांनी लाभ घेण्याचे देखील आवाहन करण्यात येत आहे.
आकाशवाणी कोपरगाव प्रभू रामचंद्रांचे भक्त आपणा सर्वांना निमंत्रण देण्यासाठी येत आहे, आले आहे. आमच्या या गाडी मागून, आमच्या या आकाशवाणी मागून येत आहे, आले आहे. कोपरगावच्या मध्यवर्ती ठिकाणी म्हणजेच तहसील कचेरीच्या जवळील भव्य मैदानावर आयोजित केलेल्या होणाऱ्या श्री रामचरित्र चिंतन कथा चे निमंत्रण घेऊन आलेले आहे, निमंत्रण देण्यासाठी आले आहे. आपण श्री रामचरित्र चिंतन कथा या कथेचं श्रवण करून लाभ मिळवावा यासाठी हे निमंत्रण घेऊन येत आहे. हे प्रभू रामचंद्रांचे भक्त पदयात्रेच्या माध्यमातून आपल्या घरासमोरून, आपल्या दारासमोरून, आपल्या रस्त्यावरून, आपल्या मार्गावरून, आपल्या ऑफिस समोरून येत आहे, आले आहे, निमंत्रण घेऊन आले आहे, निमंत्रण देण्यासाठी आले आहे. आपल्या सर्वांना विनंती आहे, हे निमंत्रण स्वीकारून श्री रामचरित्र चिंतन कथा ऐकण्याकरिता सहकुटुंब सहपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित राहून हा अलभ्य लाभ मिळवावा ही नम्र विनंती.
श्री राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी मौनगिरीजी महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने व अयोध्येतील प्रभू श्री रामचंद्रांच्या जन्मभूमीत संपन्न होणाऱ्या श्रीराम मंदिर स्थापना समारंभाचे औचित्य साधून श्रीराम भक्त व समस्त भाविकांकरिता मर्यादा पुरुषोत्तम श्री राम यांच्या दिव्य जीवनावर आधारित श्री रामचरित्र चिंतन कथेचे आयोजन करण्यात येत आहे. तरी सर्वांनी या कथेचा श्रवणाचा लाभ घ्यावा अशी आयोजकांच्या वतीने विनंती करण्यात येत आहे.